Vasant Panchami दोन हजार चोवीस. वसंत पंचमीच्या दिवशी करा हे काम, पैशांचा लाभ होईल, आयुष्यातील वाईट दिवस नष्ट होतील. वसंत पंचमीचा दिवस संगीत, कला आणि ज्ञानाची देवी असलेल्या माता सरस्वती यांना समर्पित आहे. या दिवशी लोक देवीची विशेष पूजा करतात. अभ्यासात आणि करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी सरस्वतीकडे आशीर्वाद मागतात. देशभरात दरवर्षी वसंत पंचमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा दिवस देवी सरस्वतीच्या पूजेला समर्पित आहे. असे मानले जाते की समर्पण आणि भक्तीने सरस्वतीची प्रार्थना केल्याने ती जीवनातील अंधार दूर करते. माता सरस्वती ही कला, तंत्रज्ञान, संगीत आणि नृत्याचीही देवी आहे. ज्यांना या क्षेत्रात प्रगती करायची आहे त्यांनी सरस्वती मातेची प्रार्थना करावी. यंदा सरस्वती पूजन चौदा फेब्रुवारीला होणार आहे. सरस्वती पूजनाच्या दिवशी हे काम करा. देवी सरस्वतीची पूजा. वसंत पंचमीचा दिवस संगीत, कला आणि ज्ञानाची देवी असलेल्या माता सरस्वती यांना समर्पित आहे. या दिवशी लोक देवीची विशेष पूजा करतात. अभ्यासात आणि करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी सरस्वतीकडे आशीर्वाद मागतात. अक्षर सराव. सरस्वती पूजनाचा दिवस शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी लहान मुले केशरात बुडवलेल्या पेनने किंवा खडूने कागदावर पहिली अक्षर लिहितात.
वसंत पंचमीला लोक पिवळे कपडे परिधान करतात. वसंत पंचमीला लोक पिवळे कपडे परिधान करतात, कारण पिवळा रंग वसंत ऋतू आणि माता सरस्वतीशी संबंधित आहे. वसंत पंचमीच्या दिवशी पतंग उडवतात. वसंत पंचमीच्या दिवशी पतंग उडवणे ही प्रचलित परंपरा आहे. या काळात सर्व वयोगटातील लोक विविध रंगांचे आणि आकारांचे पतंग उडवतात, जे ज्ञान आणि आकांक्षांच्या उड्डाणाचे प्रतीक आहे. वसंत पंचमीला पिवळी फुलं अर्पण करावीत. वसंत पंचमीला माता सरस्वतीला झेंडू आणि सूर्यफुलाची फुलं अर्पण करावीत. असे केल्याने ज्ञानदेवतेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो.